जो आहे या कंसाला भगवंतानी मथुरेमध्ये आले, कंसाचा वध केला आणि कंसाचा वध केल्यानंतर त्या दोन बायका कंसाच्या अस्ती आणि प्राप्ती रडत रडत आपल्या माहेरी गेल्या. आणि माहेरी गेल्यानंतर त्यांनी आपल्या वडिलांना सांगितलं, म्हटले अहो आता आमचा नवरा तर मारला गेला आणि आता हे श्रीकृष्ण तिकडे आलेले आहेत म्हणे, तर आता काय करायचं? अशा प्रकारे जरासंध जो आहे हा जरासंध मोठी सेना घेऊन मथुरेवर आक्रमण केलं जरासंधाने. आणि मोठी सेना घेऊन त्यांनी जेव्हा आक्रमण केलं मथुरेवरती, मथुरा हे एक राज्य आहे आणि मथुरेवर आक्रमण केल्यानंतर 23 अक्षयोणी सेना, तर एक अक्षयोणी म्हणजे किती सांगितलं होतं मी मागच्या वेळेला, तर एक अक्षयोणी म्हणजे त्याच्यामध्ये कितीतरी पायदळ, 28,000 हत्ती, 28,000 घोडे, 1 लाख पायदळ, एक असं काय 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 असतं, बरंच काही असतं याच्यामध्ये, त्याला एक अक्षयोणी म्हणतात. असे 23 अक्षयोणी सेना घेऊन तो मथुरेवर आक्रमण केलं. पहिल्या वेळेला आक्रमण केलं, भगवान श्रीकृष्ण आणि बलराम दोघंच गेले, भाऊ भाऊ, छोटीशी मुलं आहेत 11-12 वर्षाची, ते दोघं गेले आणि त्यांनी काय केलं त्या युद्धामध्ये एवढ्या सगळ्या सैनिकांना त्यांनी परास्त केलं. श्रीकृष्ण आणि बलराम या दोघांनी परास्त केलं. आणि परास्त करायचे आणि सगळे लोक मारून टाकायचे, त्यांच्या ज्या अंगावर सोनं वगैरे आहे ते सगळं घेऊन यायचं आणि इकडं खजिन्यामध्ये ट्रेझरीमध्ये टाकायचं मथुरेच्या. आणि भगवंतानी मारलं. <clears throat> मग पुन्हा भगवंत जरासंधाला मारू शकत होते. भगवंतासाठी काय अवघड आहे का? हां, भगवंत जरासंधाला मारू शकत होते, परंतु भगवंत बलराम म्हणले, दादा मारून टाकी म्हणले याला, याला काय अवघड आहे मारायला. भगवंत म्हणले नाही. भगवंत म्हटले हे जे राक्षसी वृत्तीचे लोक आहेत, 23 अक्षयोनी घेऊन आले, आता जरासंध पळून गेला, माघारी गेला, पुन्हा 23 अक्षयोनी घेऊन येईल म्हणे, हां पुन्हा त्यांना मारायचं म्हणे आपण, आणि घरी बसून मारायचं, कुठं जायचं नाही, राक्षसांना मारायचं. चांगलं आहे की नाही? घरी बसून जर ऑनलाईन सगळ्या गोष्टी भेटत असेल तर मार्केटला कशाला जायचं, एवढं कष्ट कशाला घ्यायचं, तेही कमी दरामध्ये. असं भगवंतांनी सांगितलं. म्हणले होलसेलमध्ये मारायचे, घरी बसल्या मारायचे म्हटले. जेव्हा सेना यायची मथुरेला असा पूर्ण घेरा घालायची, भगवंत काय करायचे, त्या मथुरेच्या बाहेर जायचं, त्या मथुरेच्या बाहेर जायचं आणि मथुरेच्या बाहेर युद्ध करायचं, असं त्यांचा नियम होता. मग दुसऱ्या वेळेला जरासंध आला, 23 अक्षयोणी सेना घेऊन आला. परत तिसऱ्या वेळेला ते पण मारून टाकले, तिसऱ्या वेळेला आला, चौथ्या वेळेला आला, असं करून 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 17 वेळा जरासंधाने मथुरेवर आक्रमण केलं मंडळीनो. किती वेळा?
आणि 17 वेळा आक्रमण केल्यानंतर मग 17 गुणिले 23 करा, आता कॅल्क्युलेटर काढावं लागेल तुम्हाला. तर एवढ्या अक्षयोनी एवढं सैनिक मारलं भगवंतानी मथुरेमध्ये आरामात बसून, असं म्हणलेलं आहे. आता प्रभू रामचंद्रांचा तर प्रभाव पाहिलेला आहे तुम्ही धनुष्यबाणाचा, त्यांना तर युद्ध तर काय, भगवान श्रीकृष्ण बाणाला प्रत्यंचा लावायचे, जो टणकार व्हायचा, आवाज व्हायचा, त्या आवाजानेच निम्मे अर्धे गार व्हायचे सैनिक. श्रीकृष्णांच्या बाणामध्ये एवढी ताकद आहे. आणि मग भगवंता जेव्हा जरासंधाला मारण्याचा प्रयत्न करतायत या ठिकाणी, 17 वेळा आक्रमण केल्यानंतर जरासंध जो आहे, या जरासंधाने 18व्या वेळेला एक दुसरा राजा निवडला, त्याचं नाव होतं कालयवन. काय नाव होतं? हा कालयवन भगवंतांचा मारण्यासाठी पाठवला त्यांनी, श्रीकृष्णांना मारण्यासाठी पाठवला. आणि नारदांनी सांगितलं होतं त्याला, मोठी कथा आहे की श्रीकृष्णाला युद्ध करायला नारदांनीच शिकवलं होतं, त्यांना सांगितलं होतं. हा कालयवन 18व्या वेळेला मथुरेवर चालून आला. पण हा कालयवन, त्याला आशीर्वाद सुद्धा होता की कालयवन युद्धामध्ये मारला जाणार नाही, कारण त्याची शक्ती एवढी होती त्या कालयवनची की सहजासहजी तो युद्ध करून मारला जाऊ शकत नव्हता, बाणाने मारला जाऊ शकत नव्हता. जसं हे राक्षस लोक जे असतात ना, वरदान प्राप्त करतात, काय मी असा मरणार नाही, मी तसा मरणार नाही, मी पाण्यात मरणार नाही, मी अग्नीने मरणार नाही, मी माणसाने मरणार नाही, मी हवेत मरणार नाही, असे वरदान प्राप्त करून घेतले होते. हा कालयवन पण त्यातलाच. कालयवनाला युद्धामध्ये जमिनीवर मारणं फार अवघड होतं, युद्ध करून त्याला काहीतरी चिटिंग करूनच मारावं लागत होतं, हे ठरलेलं होतं. आणि हे कोणाला माहिती आहे? भगवंताला माहिती आहे. 18व्या वेळेला मथुरेवर आक्रमण केल्यानंतर, या कालयवनाने आक्रमण केल्यानंतर भगवंतानी ठरवलं, म्हटले आता काही मथुरा वाचणार नाही, कारण याचं सैन्यबळ भरपूर आहे आणि हा काय मरणारा साधारण व्यक्ती नाही आहे. मग भगवंत आणि बलरामांची मदत घेऊन काय केलं, एका रात्रीमध्ये पूर्ण मथुरा नगरी ही अशी पाठवली पुढं. आणि एका रात्रीमध्ये एक नवीन सुंदर असं शहर निर्माण केलं भगवंताने, आणि त्या शहराचं नाव आहे द्वारकाधाम की. भगवंतानी द्वारका नगरी एका रात्रीमध्ये समुद्रामध्ये निर्माण केली. आणि समुद्रात का निर्माण केली बेटावर? जेणेकरून हा राक्षस तिथं पोहोचू नये म्हणून द्वारका निर्माण केली भगवंतानी. आणि मथुरेमध्ये जे लोक आहेत त्या सगळ्यांना तिकडंच स्थापित केलं. त्या उग्रसेनाला राजा बनवलं. वसुदेव आणि देवकी जेलमध्ये बंद होते 14 वर्षापासून, तर त्यांनाही तिकडं नेलं. सगळे मथुरावासी तिकडं नेले. म्हणजे द्वारका काय मथुरेपेक्षा वेगळी नाही, द्वारका आणि मथुरा एकच आहे.
मग हा जो कालयवन आहे, हा कालयवन भगवंतावर चिडलेला आणि तो भगवंत मागे लागला. काय धनुष्यबाण गदा घेऊन भगवंत मागे लागला. आणि भगवंत काय करतायत? पळून चालले. भगवंत कुठे चालले? द्वारकेला. आधी सगळी मथुरा नगरी नेली आणि नंतर स्वतः भगवंत निघाले पुढं. बलरामांना पुढं पाठवलं होतं भगवंताने, राहिले कृष्ण मागं. कृष्ण भगवंत निघाले द्वारकाकडे आणि तो कालयवन आहे ना, कालयवन पाठीमागं लागला भगवंतांच्या आणि काय म्हणायचा, ए कुठे चालला, थांब, पळपुटा कुठला, थांब, अरे युद्ध कर, तुझ्या दम असेल तर युद्ध कर माझ्याशी, पळतोस काय तू? आणि तो शिव्या द्यायला लागला भगवंतांना, श्रीकृष्णांना कालयवन. आणि आपल्या मराठीमध्ये पण शिवीच आहे पळपुटा. पळपुटा म्हणजे हां, पळपुटा म्हणजे काय? पळून जाणारा. हां, अजून काही शब्द आहे काय एखादा? भित्रा नाही, भित्रा पण म्हणला असेल तो, पण एक विशेष शब्द त्यांनी वापरला, रणछोड. काय शब्द वापरला? रणांगण सोडून पळून जातो, रणछोड. अशी शिवीच आहे. जसं भगवंताचं गुजरातमध्ये गेलं तर एक ठिकाण आहे डाकोर नावाचं, द्वारकेच्या अलीकडं. तर डाकोरमध्ये भगवंताचं नाव रणछोड राय आहे. काय नाव आहे? भगवंताला कोणी शिवी जरी दिली तरी भगवंताचे नाव होतं. <laughs> भगवंताचं काय, <clears throat> भगवंताला लोक काय म्हणतात? काळ्या. हां, काळ्या म्हणजे काय, त्यांचं आडनाव काळे नाही आहे, त्यांचं नाव काळ्या. काळ्या म्हणजे सावळा. तर भगवंताला काय म्हणतात? सावळा, श्याम सुंदर. आणि शिवी काय दिली? रणछोड. हां, रणांगण सोडून पळून जातो, लाज नाही वाटत तुला? शूरवीर असेल तर युद्ध कर, तुझ्या दम असेल तर युद्ध कर माझ्याशी. भगवंताला तो असा डिवचू लागला आणि भगवंत मात्र हसतायत. भगवान श्रीकृष्ण हसतायत आणि भगवंत निवांत चालतायत भगवंताशी. आणि मग मी सांगतो, डाकोर मा कोण छे? राजा रणछोड राय छे. गुजरातमध्ये असं म्हणलं तर गुजराती भाषेमध्ये डाकोर मा कोण छे? राजा रणछोड राय. तर राजा म्हणलेला आहे राजा भगवंताला, कारण द्वारकेचे राजा होते भगवंत. तर हा कालयवन भगवंताच्या पाठीमागं लागला. भगवंताच्या पाठीमागं लागल्यानंतर तो पिछा करत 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 त्या द्वारकेच्या जवळ गेले तिकडं. सुदामापुरी द्वारकाच्या तिकडे एक पर्वत आहेत मोठमोठे, सोमनाथ प्रभाक्षेत्राच्या जवळ. आणि त्या धौलगिरी पर्वताकडे गेले आणि तिकडे त्या ठिकाणी एक ही लीला मी यासाठी सांगत आहे की भगवान श्रीकृष्ण चालत आहेत आणि कालयवन काय करत आहे? भगवंताच्या मागं पळत आहे. मी काय म्हटलं? भगवान श्रीकृष्ण चालत आहेत आणि हा राक्षस भगवंताच्या मागं पळत आहे. आणि त्याला काय वाटतंय, आत्ता मी पकडलं, पकडलं, श्रीकृष्णांना पकडलं असं त्याला वाटतंय आणि तो जातोय पकडायला आणि अचानक असं वाटतंय की भगवंत फार दूर आहेत. अरे आत्ता तरी इथं होते, इथं कसं काय गेले? सांगण्याचा उद्देश की श्रीकृष्ण चालतात आणि हा राक्षस पळतो, तरी सुद्धा श्रीकृष्ण सापडत. ज्याची एवढी मोठी शक्ती आहे, ज्याला घाबरून भगवंत मथुरेवरून द्वारकेला गेलेले आहेत, पण तो भगवंतांना पळवू शकत, स्पर्श करू शकत नाही, धावण्यामध्ये हरवू शकत नाही. म्हणून मी सांगेन, भगवंताला कोणी हरवू शकतं का? मोठा ऑलिम्पिकमधला नोबेल काय म्हणायचं, कसला ऑलिम्पिक पुरस्कार विजेता जरी असेल तरी पण तो धावण्यामध्ये भगवंताला हरवू शकेल का? नाही हरवू शकत आहे. भगवंत सर्वात जास्त धावू शकतात. आता ही कथा इथंपर्यंतच आहे आपल्यासाठी, पण आता आलेच ओघाणे म्हणून सांगतो पुढे. पुढं काय झालं? हां, रुखरुख राहायला नको तुमच्या मनामध्ये. पुढं काय झालं? तिकडे भगवंत एका डोंगरामध्ये घुसले श्रीकृष्ण, आणि त्या डोंगरामध्ये एक गुफा होती, गुफा. त्या गुफेमध्ये भगवंत गेले आणि भगवंत गुफेमध्ये गेल्यानंतर त्या गुफेमध्ये मांधाता नावाच्या राजाचा एक मुलगा होता, त्याचं नाव होतं मुचकुंद. काय नाव होतं? काय नाव होतं? हा मुचकुंद राजा तिकडे असं झोपला होता. नाही, एवढा झोपलेला आहे हा, गाढ झोपलेला आहे मुचकुंद. म्हटले काय याचं? तर ते म्हटले त्या मुचकुंद राजाच्या अंगावरती भगवंतानी आपला शेला टाकला, उपरणं टाकलं, पितांबर. तर भगवंताचा शेला प्रसिद्ध आहे. विठ्ठलाचा शेला जनाबाईच्या घरी सापडला, तो प्रसिद्ध आहे शेला. तर त्या शेल्याने अनेक जणांचं कल्याण केलेलं आहे. तर तोच शेला भगवान श्रीकृष्णाने काय केलं की तो शेला जो आहे तो शेला त्या मुचकुंद राजा झोपलेला त्याच्या अंगावर टाकला असा. आणि भगवंत कुठे गेले? भगवंत आतमध्ये निघून गेले. आणि जसं त्याच्या अंगावर तो कपडा पडला तो जागा झाला मुचकुंद राजा. कोण आहे? त्याने पाहिलं आणि पाहिल्यानंतर तितक्यात तो राक्षस तिकडनं आला. तितक्यात तो राक्षस कोण, त्याचं नाव काय? कालयवन तिकडनं आला. आणि कालयवन तिकडनं आल्यानंतर बरोबर काय झालं, त्या मुचकुंद राजाने त्या कालयवनला पाहिलं. जसं पाहिलं तसं त्या कालयवनची राम नाम सत्य पुण्यतिथी झाली. तो जळून भस्म झाला कालयवन. काय कळालं तुम्हाला या कथेमधनं? तुम्हाला कसं काय झालं असं? या मुचकुंद राजाला आशीर्वाद प्राप्त होता, वरदान होतं. काय वरदान होतं की हा मुचकुंद राजा स्वर्गामध्ये देवतांना मदत करायला गेला होता आणि त्या ठिकाणी नंतर कार्तिक स्वामी वगैरे आले मत्तीला, भरपूर म्हणले थकला असाल तुम्ही, जावा आता म्हणले, धन्यवाद तुमचे, न तुम्हाला काही आशीर्वाद वरदान पाहिजे का, तुम्ही आम्हाला मदत केली. ते म्हटले काही नको, कंटाळोय म्हणले युद्धातनं, आता मला आरामाची गरज आहे, विश्रांतीची गरज आहे म्हटले. तर मी आता विश्रांती घ्यायला चाललेलो आहे, तर असा मला आशीर्वाद द्या की मला झोपेतनं कोणी उठवणार नाही, मला फार झोप लागलेली आहे आता. मगाशी मी सांगितलं प्रभूजींना, दिवसभर मला लोक त्रास देत असतात सारखे, बाहेर बोर्ड लावलेला आहे आत येऊ नका म्हणून परवानगीशिवाय. तर मी म्हणलं बाहेरनं लॉक करा तुम्ही आणि जावा, मी आतमध्ये झोपतो म्हणलं थोडंसं. तर त्यांनी तसं केलं, बाहेरनं लॉक केलं, 2 तास ते गेले. तसं मुचकुंद राजाने सुद्धा वरदान मागितलं होतं, काय मला झोपायचं आहे, कुणी उठवलं की तो जळून राख झाला पाहिजे. नेमकंच भगवान श्रीकृष्णाने तसं केलं, त्याच्या अंगावर शेला टाकला आणि पळून गेले आतमध्ये. आणि पुढं कोण आलं, तो राक्षस आला आणि उठलं, त्याला वाटलं ह्यानेच उठवलंय, कोणी त्या राक्षसाने उठवलंय कालयवनने, आणि त्याच्याकडे बघितलं आणि तो जळून भस्म झाला. अशा प्रकारे भगवंतानी कालयवनला मारलं. भगवंत कोणाला कसे मारतील काय सांगता येत. कृष्ण भगवंत भरपूर चतुर आहे, ते is very smart, <laughs> specially cheating. <laughs> दुसऱ्याला फसवायचं कसं हे भगवंतांना श्रीकृष्णांकडनं शिकावं. आणि भगवान श्रीकृष्णांनी कालयवनला मारलं. आणि आता ओघाणे आलं म्हणून पुढची पण कथा सांगून टाकतो, त्याचं पुढं काय झालं. तर हा मुचकुंद राजा भगवंताचं सौंदर्य त्यांनी पाहिलं. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, बरहा पीडम नटवर वपु कर्णयो कर्णिकारम बिभ्रतवासा कनकपीशम वैजयंतीम च माला रंधाण वेणू अधरम सुदयो. ते सगळं पाहिलं, भगवंतांचं सुंदर रूप त्यांनी पाहिलं भगवंतांना. तो इतका घायाळ झाला ते रूप पाहून. कोण? मुचकुंद राजा. आणि इतका त्याला हे झालं की तो राजा म्हटला, भगवंत म्हटले काय पाहिजे तुला सांग म्हणले. हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा. हेच मागणं मागितलं त्या मुचकुंद राजाने. भगवंता तुम्ही किती सुंदर आहात, तुमच्या चरणाचा आश्रय मला प्रदान करा. आणि अजून एक मागणं त्या मुचकुंद राजाने मागितलं. ते म्हटले माझ्या पुढे असंच उभा राहा, निरंतर उभा राहा म्हणे तुम्ही, मला तुम्हाला पाहायचं आहे म्हणे, किती सुंदर आहात आपण. असं मागणं कुणी मागितलं मंडळीनो? त्या मुचकुंद राजाने मागितलं. आणि मग काय घडलं? भगवंत म्हणले ठीक आहे, आता मला वेळ नाही, मला जायचं आहे द्वारकेला, लग्न करायचे तिकडं 16,000 मुले बाळ सगळं राज्य करायचं आहे, आता सुरुवात झाले, तुझ्या पुढे कुठं उभा राहू म्हणले, निवांत येतो म्हणले नंतर लग्न वगैरे झाल्यानंतर सगळं. बरं ठीक आहे म्हटले, पुढच्या जन्मामध्ये मी तुला दर्शन देईन म्हणे, तपस्या कर, अजून थोडं बाकी आहे म्हणे. हां, तर थोडंसं भगवंताचं दर्शन करून सुद्धा भगवत प्राप्ती होईल काही सांगता येत नाही. हे एक उदाहरण आहे. ध्रुव महाराजांचं पण ते उदाहरण आहे, लक्षात येते का तुमच्या? ध्रुव महाराजांना सुद्धा भगवंताचं दर्शन झालं होतं मधुवनामध्ये, वृंदावनामध्ये, पण प्राप्ती नव्हती झाली. हा विषय वेगळा आहे. हां, नामदेव महाराजांना सुद्धा. तो विषय वेगळा आहे, पण मला सांगायचं होतं तुम्हाला की मुचकुंद राजा जो आहे त्याचा पुढचा जन्म एका ब्राह्मण कुटुंबामध्ये होईल असं भगवंताने आशीर्वाद दिला. आणि त्या युगामध्ये मी तुला निरंतर दर्शन देईन, असं नाही जोपर्यंत तू आहेस तोपर्यंत मी तुझ्या पुढे उभा राहीन म्हणे भगवंताने आशीर्वाद दिला. त्याला फार आनंद झाला, त्याने तो देहत्याग केला. पुढचा जन्म त्याचा एका पवित्र ब्राह्मण कुळामध्ये झाला आणि त्याचं नाव झालं पुंडरीक. काय नाव झालं? हा मुचकुंद राजाच पुंडलिक झाला. आणि मग भगवंताने त्याची इच्छा पूर्ण केली पंढरपुरामध्ये. तर पुंडलिक आला पंढरपूरमध्ये, त्याला सांगितलं होतं इकडं जा तपस्या करण्यासाठी. आणि मग त्याच पुंडलिकाला तेच श्रीकृष्ण द्वारकावरून आले, द्वारकाधीश भगवान, आणि त्यांनी इथे विठेवर उभा राहिले. आजही तिथंच उभा आहेत भगवंत. म्हणजे त्या पुंडलिकाच्या भावार्था प्रकट झालेले आहेत पंढरपुरामध्ये. म्हणजे पूर्वजन्माचा इतिहास आहे की पूर्वी तोच पुंडलिक मुचकुंद राजा होता, त्याने भगवंताची तपस्या केली होती आणि इच्छा केली होती की मला काय व्हायला पाहिजे, तुमचं निरंतर दर्शन घ्यायला पाहिजे. तर भगवंताने ती पूर्ण केली इच्छा. तर.